ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील c. r आणि c. r मध्ये तो c. r special आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. गोपनीय अहवाल कशा पद्धतीने आपल्याला भरायचा असतो, confidential report आणि न्यू टाईपमध्ये आपण तो बघत आहोत. नवीन प्रकारेचा हा गोपनीय अहवाल आपण इथे समजून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व शिक्षक बंधू भगिनी, सर्व कर्मचारी बंधूंनो, गोपनीय अहवाल हा प्रत्येक कर्मचाऱ्याला आपलं कार्यमूल्यमापन करण्यासाठी भरून द्यायचा असतो आणि हा अहवाल देत असताना आपल्याला सर्वात प्रथम म्हटलं तर हा अहवाल चार भागांमध्ये, चार टप्प्यांमध्ये विभागण्यात आलेला आहे. त्याच्यातील पहिला भाग आहे आस्थापना शाखेने भरावायची माहिती. इथे भाग एक आस्थापना शाखेने भरायची माहिती जरी असला तरी सुद्धा तो सर्व वैयक्तिक कर्मचाऱ्यांना ही माहिती आपल्याला भरायची आहे. भाग दोन स्वयं मूल्य निर्धारण अहवाल. स्वयं मूल्य निर्धारण अहवाल हा प्रत्येक कर्मचाऱ्यांना भरणं बंधनकारक आहे, कारण की आपलंच स्वयं मूल्य निर्धारण आपण करत आहोत, म्हणून भाग एक आणि दोन हे आपल्याला भरायचे आहेत. आता भाग क्रमांक तीन जे प्रतिवेदन अधिकारी असते त्यांनी भाग तीन हा भरायचा असतो आणि त्यानंतर आपल्या स्वयंमूल्य निर्धारणावरती प्रतिवेदन अधिकारी हा अहवाल लिहितात. त्यानंतर भाग चार मधील पुनर्विलोकन अधिकाऱ्यांचा अभिप्राय असतो की स्वयंमूल्य निर्धारण प्रतिवेदन अधिकाऱ्याने लिहिलेला अहवाल आणि त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला जो ग्रेड दिलेले असेल A plus A B plus B असेल, पुनर्विलोकन अधिकारी शेवटच्या टप्प्यामध्ये त्याचं काम करत असतात. अशा प्रकारे चार भागांमधील आपण फक्त भाग एक आणि दोन इथे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि पुढील भाग क्रमांक तीन आणि चार साठी आपण आपल्या मागणीनुसार स्वतंत्र व्हिडिओ भाग एक बनवणार आहोत. चला तर शासन निर्णयानुसार एकोणीसशे चौऱ्याण्णव, दोन हजार तीन, अकरा आणि दोन हजार अठरा या निर्णयानुसार परिशिष्ट अ मधील प्रपत्र दोन हा गोपनीय प्रतिवेदनाचा नमुना सर्व गट ब अ राजपत्रित गट क मधील शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या कार्यमूल्यमापनाचा अहवाल आपल्याला भरून द्यायचा असतो. मूल्यमापन अहवालाचा कालावधी कोणता असतो, तर आपलं सलग आपण त्याला आर्थिक वर्ष असो सुद्धा म्हणू शकतो, ते म्हणजे एक चार दोन हजार तेवीस म्हणजे एक एप्रिल ते एकतीस मार्च असा हा कालावधी असतो. तर आपण या वर्षासाठी भरत आहोत एक चार दोन हजार तेवीस पासून एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत. भाग एक आस्थापना शाखेने भरायची माहिती. इथे जरी आस्थापना शाखेने भरायची माहिती असली तरी ही माहिती आपण स्वतः भरून देणार आहोत. इथे का-, काल्पनिक नाव घेण्यात आलेलं आहे आणि काल्पनिक नाव घेऊन इथे आपण जात संवर्ग, इथे जात पण लिहायची आणि आपली श्रेणी जी आहे ग्रेड आहे कॅडर म्हणून श्रेणी तीन इथे लिहायची.
जन्मदिनांक जो असेल तो जन्मदिनांक आपण इथे नमूद करणार आहोत. शासकीय सेवेत प्रविष्ट झाल्याचा दिनांक म्हणजे प्रथम नोकरी सुरू तारीख इथे आपल्याला टाकायची आहे. आज रोजी सध्याचं पद म्हणजेच प्रथम नोकरी सुरू तारीख असतानाच जर आपलं पदोन्नती वगैरे झालेलं नसेल, जे पद असेल ते पद आज रोजी असणारं पद आपल्याला इथे लिहायचं आहे. आणि सध्याच्या पदावर नियुक्तीचा दिनांक, जर तुम्ही सुरुवातीला उपशिक्षक असाल, आज तुम्ही पदोन्नतीने पदवीधर झाला असाल, ग्रेडेड मुख्याध्यापक असाल, जे काही तुमचं पद असेल ते पद इथे आपल्याला नमूद नमूद करायचंय आणि त्या पदावर नियुक्त झाल्याची तारीख इथे आपण नमूद करणार आहोत. जर आपली पदोन्नती झाली असेल तर सहाव्या मुद्द्यातील सध्याच्या पदावर नियुक्तीचा दिनांक हा आपला इथे बदललेला असणार आहे. पुढे शाळेचे नाव किंवा कार्यालयाचा पूर्ण पत्ता आपल्याला इथे नमूद करायचा असतो. त्यानंतर हे आपण सात मुद्दे बघितले. आता पुढच्या आठव्या इथे आठवा मुद्दा दिलेला आहे प्रतिवेदन अधिकारी व पुनर्विलोकन अधिकारी यांचा तपशील. आता प्रतिवेदन अधिकारी इथे आपल्याला त्यांचं सर्वप्रथम नाव लिहायचंय, जे नाव असेल ते नाव नमूद करा. त्यांचं पद पद जर आपल्या शाळेला ग्रेडेड मुख्याध्यापक असतील तर आपलं प्रतिवेदन आपले ग्रेडेड मुख्याध्यापक करतील अथवा केंद्र प्रमुख करतील. त्याचा कालावधी कोणता, तोच आपण जो सुरुवातीला बघितला एक चार तेवीस ते एकतीस तीन चोवीस या कालावधीसाठी. त्यानंतर पुनर्विलोकन करणारे अधिकारी जे असतील त्यांचं नाव इथे आपल्याला लिहायचंय, त्याच्यानंतर त्यांचं पद लिहायचंय. आता केंद्र प्रमुखांच्या नंतर जर म्हटलं तर आपलं पुनर्विलोकन करतात शिक्षण विस्तार अधिकारी. काही ठिकाणी असतील आपले गट शिक्षण अधिकारी हे सुद्धा पुनर्विलोकन करतात आणि कालावधी तोच असणार आहे, हे लिहायचंय. त्यानंतर नववा मुद्दा आहे प्रतिवेदन काळातील रजा व इतर अनुपस्थितीचा तपशील. आता आपल्या रजा कोणत्या आहे तो कालावधी आपल्याला इथे नमूद करायचा आहे आणि त्या रजांचा जो काही आपला प्रकार असेल तो प्रकार आपल्याला इथे नमूद करून शेरा या कॉलममध्ये त्या मंजूर असेल तर तो आपल्याला जो असेल ते आपल्याला लिहायचंय आणि मंजूर असेल मंजूर. ब मध्ये इतर कारणे विशद करा, जसे की विना परवानगी गैरहजेरी फरार. जर कोणी विना परवानगी गैरहजर असेल तर तो कालावधी इथे नमूद करायचा आहे. फरार वगैरेचा प्रकार असेल, मला वाटतं नसेल आणि असल्यास ते काही शेरा इथे आपल्याला नमूद करायचा आहे. आता यापुढे आपण मुद्दा क्रमांक नऊ बघितलेला आहे. आता मुद्दा क्रमांक दहा, प्रतिवेदन काळात घेतलेल्या प्रशिक्षणाचा तपशील म्हणजे एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च चोवीस या कालावधीमध्ये आपले जेवढे प्रशिक्षण झाले असतील त्या प्रशिक्षणाचे आपल्याला इथे क्रमांक लिहायचे आहेत. त्यांचा कालावधी पासून पर्यंत कोणत्या स्तरावरील होतं ते, कोणत्या संस्थेमार्फत त्या प्रशिक्षणाचं आयोजन केले आणि त्याचा विषय कोणता होता इथे आपल्याला नमूद करायचं आहे. इथे एक नमुना दाखल म्हणून मी आपल्या समोर या वर्षात झालेल्या प्रशिक्षणाचा एक नमुना इथे दाखवलेला आहे. या वर्षामध्ये अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन सी सी मुलीचं प्रशिक्षण सर्व शिक्षकांचं झालेलं आहे. त्यानंतर विभाग स्तरावरचं प्रशिक्षण, त्यानंतर तालुका स्तरावरती शाळा पूर्वतयारीचे प्रशिक्षण झालेले असतील, त्याचबरोबर तालुका स्तरावरती डायट बी आर सी मार्फत विद्या समीक्षा हे सर्वांचं प्रशिक्षण झालेलं आहे. चौथा मुद्दा आहे प्रशिक्षणाचा भाग आहे तालुका स्तर. तालुका स्तरावरती डायट आणि बी आर सी मार्फत जॉली फोनिक्स ट्रेनिंग झालं असेल तर.
पाचवा ट्रेनिंग घेतलेलं आहे आपण, तालुका स्तर डाएट आणि बी आर सी मार्फत प्रशिक्षण आहे, अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन सी सी. हे एक नमुना दाखल म्हणून इथे प्रशिक्षण दिले. याही पेक्षा काही शिक्षकांचे प्रशिक्षण जास्त असतील, ते जास्त जर आपल्याला लिहायचे असतील तर स्वतंत्र कागद आपण इथे जोडू शकणार. याही व्यतिरिक्त आपले ट्रेनिंग जे असतील ते आपण इथे विषय संस्था आपण नमूद करू शकणार आहे, स्तर नमूद करू शकणार आहात. अकरावा मुद्दा आहे, मागील वर्षाच्या दिनांक एकतीस मार्च अखेरचे वार्षिक मालमत्ता विवरण पत्रक म्हणजेच मत्ता दायित्व पत्र आपण जे भरून देत असतो ते संबंधित प्राधिकाऱ्याकडे सादर केल्याचा दिनांक मागच्या वर्षीचा आपण एक एप्रिल दोन हजार तेवीस चोवीस संदर्भात बघत आहोत, पण मागचं वर्ष म्हटलं तर बावीस तेवीसचा आपण मत्ता दायित्व जे भरून दिलेले आहे त्याची तारीख आपल्याला इथे लिहायची आहे. हा कालावधी आपला एकतीस मार्च पासून मे साधारणतः मे पर्यंत असू शकतो, पण आपण एकतीस मार्चलाच हे देत असतो. इथे दिनांक आणि ठिकाण जे आहेत ते हे खरं बघितलं तर कोण भरणार आहेत, आस्थापना शाखेने भरायची माहिती आहे. इथे आपल्याला आपलं नाव, पदनाम, स्वाक्षरी करायचं नाही, ठिकाण, दिनांक सुद्धा द्यायची गरज नाहीये. आपण आपलं स्वतःचं मूल्यमापन भरत आहोत म्हणून. आता पुढचा मुद्दा आहे, हा झाला आपला भाग क्रमांक एक. भाग क्रमांक एक झाला आणि आता दुसरा भाग क्रमांक दोन म्हणजे स्वयं मूल्य निर्धारण अहवाल, जो ज्याने प्रतिवेदन व पुनर्विलोकन होईल त्या अधिकारी कर्मचारी यांनी भरायची माहिती, ज्यांचे ज्याचं होणार ते धारण केलेल्या पदावर करणे अपेक्षित असलेल्या कामांचा थोडक्यात विवरण आपण इथे देणार आहोत. आपण शिक्षक म्हणून दाखवलेले सर्वेक्षण करून शंभर टक्के पट नोंदणी, उपस्थिती, दर्जेदार शिक्षण देणे, निपुण भारत अभियानाची वर्गशाळा शाळेत प्रभावी अंमलबजावणी करणे, शाळेतील वर्गातील प्रत्येक मुलांमध्ये त्या वर्गातील क्षमता रुजविणे, we school app मुलांना डाउनलोड करून देऊन अभ्यास प्रभावीपणे वापर करून घ्यायचा आहे ॲपचा, read to me app download करून देऊन इंग्रजी वाचन लेखन अभ्यासास प्रोत्साहित करणे, त्यानंतर पुढचे गुणवत्ता व विविध लाभांच्या योजनांचा विद्यार्थ्यांना लाभ देणे, स्वाध्याय ॲप वापरून स्वाध्याय विद्यार्थ्यांकडून सोडून घेणे, अध्ययन स्तर निश्चिती करून अध्ययन स्तर वाढविणे, प्रथम महाराष्ट्र गोष्टीचा वार शनिवार, दीक्षा ॲप अशा विविध आपण स्वयंमूल्य अहवालामध्ये लिहिणार आहोत. चला तर याच्यातील आता हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा आपण शासन प्रशासनाच्या सर्व शैक्षणिक उपक्रमात सहभागी होऊन ते प्रभावीपणे आपण राबवतो. आता सेकंड पॉइंट, वार्षिक प्रतिवेदनाच्या कालावधीकरिता नेमून दिलेल्या कामांचे उद्दिष्टे व स्वनिर्धारित उद्दिष्टे. आपल्याला हे उद्दिष्ट बंधनकारक आहेत, याच्यातून आपल्याला हे कामकाज प्रभावीपणे पार पाडायचंच असतं. याही व्यतिरिक्त या प्रिंटमध्ये अजून एक नवीन मुद्दा आलेला आहे, तो म्हणजे मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियानाची अंमलबजावणी करणे. शासन निर्णय सत्तावीस दहा दोन हजार एकवीस जो एफ एल एन साठी आपण त्याच्यावरती सध्या काम करत आहोत, तो शासन निर्णय सुद्धा इथे समाविष्ट आपण करून घ्यायचा आहे. इथे आपलं टीप दिलेली आहे केंद्र प्रमुखांसाठी पंचवीस नऊ दोन हजार सतरा के आर ए नुसार शाळा प्रगत करण्याचे उद्दिष्ट आणि आपल्यासाठी महत्वाचं म्हणजेच तीन वर्षभरात उपरोक्त उद्दिष्टांच्या संदर्भातील तपशील. आता जे उद्दिष्ट आपण नुकतेच बघितले त्यांच्या संदर्भातील आपण काय पूर्तता केलेली आहे ते आपल्याला इथे आपला अभिप्राय नोंदवायचा आहे. इथे उद्दिष्ट क्रमांक येतील. उद्दिष्ट आपण पहिलं घेतलेलं आहे शंभर दिवस वाचन उपक्रम वर्गात प्रभावी राबवून सर्वाधिक मुलं तयार झाले. हे कुठून घेतले आपण? आता उपरोक्त म्हणजे आताच नुकते आपण जे बघितलेले होते सोळा मुद्दे, त्या सोळा मुद्द्यांच्या आधारावरती आपण त्यात काय पूर्तता केलेली आहे तो आपला अभिप्राय कर्मचाऱ्यांना इथे आपण नोंदवायचा आहे. दुसरा मुद्दा इथे शंभर टक्के मुलांना मूलभूत क्रिया करता येण्यासाठी विद्यार्थी व गटनिहाय कृती आराखडा तयार केला आहे. त्यानंतर वर्ग अध्यापनात डिजिटल साधनांचा नियमित वापर केला, त्याचा चांगला परिणाम झालेला आहे. अध्यापनात दीक्षा ॲप, रीड टू मी, स्वाध्याय, स्विपचॅट, we school ॲपचा प्रभावी वापर करण्यात आलेला. पाचवा मुद्दा घेतलेला आहे गाव सर्वेक्षण केले असून शाळाबाह्य मुले नाही. सहावा मुद्दा आहे सहा ते चौदा वयोगटातील शंभर टक्के मुलं शाळेत दाखल केले असून शंभर टक्के उपस्थिती आहे. शाळा सिद्धी स्वयंमूल्यमापन शाळा अश्रेणीत असून दरवर्षी मूल्यमापन केले जाते. आठवा मुद्दा आहे मूलभूत क्षमता रुजवण्यास विकसनास विद्यार्थी निहाय नियोजन उप उपक्रम राबविलेले आहेत. आता पुढचे मुद्दे आपण बघणार आहोत. नववा मुद्दा आहे शंभर टक्के आरोग्य व स्वच्छतेच्या सवयी मुलांमध्ये रुजवल्या असून मुले स्वच्छतेचे महत्त्व जाणतात. दहावा मुद्दा आहे दिव्यांग मुले असून बी आर सी युनिटद्वारा मुलांसाठी विशेष उपक्रम राबविले आहेत. जर आपल्या शाळेत दिव्यांग मुलं नसतील तर आपला मुद्दा इथे दिव्यांग मुलं नाहीत म्हणून येईल. अकरावा मुद्दा आहे गुणवत्तेच्या आधारावर शाळेत बाला उपक्रमास भरघोस निधी गोळा करून बाला उपक्रमासाठी समृद्ध शाळा केलेली आहे. बारावा मुद्दा आहे शाळेतील सर्व पात्र मुलांना गुणवत्ता व विविध लाभांच्या योजनांचा विद्यार्थ्यांना लाभ दिला जातो. आपल्या शाळेत विविध गुणवत्ता किंवा शिष्यवृत्ती असतील त्या सर्व योजनांचा विद्यार्थ्यांना आपण लाभ देत असतो. गणवेश असतील, बूट असतील यावर्षीसाठीचे, त्या शालेय पोषण आहार असतील, शिष्यवृत्ती असतील, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना असतील, सर्व ते आपण देत असतो म्हणून त्याचा आपण नमूद करणार आहोत. तेरावा, मुलाच्या दप्तराचे ओझे कमी केलेलं आहे. चौदा मुद्दा, शाळा तंबाखू मुक्त असून मुले तंबाखू सेवनाचे दुष्परिणाम सांगतात आणि गावात व परिसरामध्ये त्याची जनजागृती सुद्धा करतात. वरिष्ठ अधिकारी, क्षेत्रीय अधिकारी यांच्या सूचनांचे पालन करून त्वरित अंमलबजावणी केली जाते. सोळावा मुद्दा आहे निपुण भारत उपक्रमात प्रत्येक मुलाचा अध्ययन स्तर निश्चित केला असून त्यावर कृती आराखडा तयार करून उपक्रम राबविले जात आहेत. जो आपण सोळावा मुद्दा ऍड केला होता त्याचा आपण कामकाज करत आहोत. त्यानुसार आपण कृती आराखडा आणि विद्यार्थ्यांच्या अध्ययन स्तर वाढवण्यासाठी आपण निश्चितच उपक्रम राबवतो म्हणून आपण हा सोळावा मुद्दा इथे घेतलेला आहे. आणि सतरावा मुद्दा आहे मुख्याध्यापक यांच्या सूचनांचे पालन करून विविध प्रशिक्षण घेणे, प्रशिक्षणे देणे, त्याचबरोबर शिक्षण परिषदेमध्ये मार्गदर्शन करणे आणि दात्यांकडून मुलांना शैक्षणिक साहित्य मिळवून देणे. या व्यतिरिक्त सोळा मुद्द्यांव्यतिरिक्त जर का अजून काही मुद्दे तुमच्याकडे असतील, तुम्ही यात उल्लेखनीय काही कामकाज असेल तर त्या मुद्द्यांचा समावेश सुद्धा आपण इथे करू शकणार आहात आणि तो आपण करावा. आता आपण याच्यातील पुढचा भाग बघणार आहोत. चौथा, जे उद्दिष्ट पूर्ण होऊ शकली नाहीत आता शिक्षक म्हणून माझ्या वर्गासाठी किंवा माझ्या दिलेल्या उद्दिष्टांमधून जे उद्दिष्ट मला पूर्ण करता आले नाही, त्यात काही अडचणी आल्या असतील तर ते आपण नमूद करणार आहोत. मूलभूत क्षमता क्रिया शंभर टक्के मुलांमध्ये रुजल्या नाहीत. मागील वर्षाच्या काही क्षमता पूर्ण नसल्याने तेथे अडचण आली. शंभर टक्के मुलांना वाचण्यास अडचणी येत आहेत. शंभर टक्के मुलांकडे मोबाईल नसल्याने ऑनलाईन अध्यापनात अडचणी आल्या. पालकांचे कामानिमित्त स्थलांतर झाल्यामुळे उपस्थिती शंभर टक्के ठेवता आलेली नाही. या व्यतिरिक्त आपल्या वेगळ्या समस्या असू शकतील, त्या आपण इथे एक नमुना दाखल, उदाहरण दाखल म्हणून या समस्या इथे आपण समस्या म्हणण्यापेक्षा इथे अडचणी आपण नमूद केलेल्या आहेत. या व्यतिरिक्त आपल्या असतील तर ते आपण इथे नमूद करू शकणार आहात. आता पुढचा पाचवा मुद्दा बघणार आहोत. कार्यक्षमता वाढविण्याकरिता स्वतःच आवश्यक वाटते असे प्रशिक्षणाचे क्षेत्र. इथे नमुना दाखल घेतलेले आहेत, पण आपणास जे आवश्यक असतील, तुम्हाला स्वतःला ज्याची गरज वाटत असेल ते आपण इथे नमूद करावं. तंत्रज्ञान ऑनलाईन अध्यापनाच्या नवनवीन तंत्रांचे प्रशिक्षण व्हावे. English speaking, Google classroom, Teachmint app सखोल मार्गदर्शन व्हावे. आणि ते सहावा मुद्दा दिलेला आहे, जो मुद्दा आपण भाग एक मध्ये सुद्धा बघितलेला होता. मागील वर्षाच्या एकतीस मार्च अखेर वार्षिक मालमत्ता विवरणपत्रक, मत्ता दायित्व पत्र संबंधित प्राधिकाऱ्याकडे एकतीस मे पूर्वी सादर केले आहे काय? आपण केलेलंच असतं म्हणून आपण इथे नाहीला कट करणार आहोत, म्हणजे होय, इथे आपला होय असेल, बरोबर. सादर केले असल्यास दिनांक आपण एकतीस मार्च ते एकतीस मे पर्यंत आपण हे सादर करू शकत असतो, म्हणून आपण ज्या तारखेला सादर केलं असेल ती तारीख आपण इथे नमूद करावी. आपण एकतीस मार्चलाच सादर केलेलं असतं मागील वर्षी दोन हजार तेवीसला. आता इथे या जागेवर आपल्याला काय करायचंय, इथे स्वाक्षरीसाठी आपलं नाव, आपलं पद, पदनाम आपण इथे लिहिलंय. यानंतर इथे आपण वर स्वाक्षरी करणार आहोत आणि इथे आपलं जे ठिकाण असेल ते ठिकाण, कार्यालयाचं ठिकाण, शाळेचं ठिकाण ते आपण नमूद करणार आहोत. आणि इथे तारीख कोणती देणार आहोत आपण, एकतीस तीन दोन हजार चोवीस, कारण की आपण दोन हजार चोवीसचा हा सी आर भरत आहोत. इथपर्यंतची माहिती भाग क्रमांक एक आणि भाग क्रमांक दोन हा आपल्याला भरायचा असतो. हा झाला व्हिडिओचा आपला मध्यांतर किंवा साधारणतः भाग एक आणि दोन आपलं संपलेलं आहे. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितला, तो आपल्यास आवडला असेल त्याला नक्कीच लाईक करा, आपल्या इतर शिक्षक बंधू भगिनींना तो नक्कीच शेअर करा आणि अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वप्रथम बघायला मिळतील. यापूर्वी आपण सबस्क्राईब केलेलं आहे, आपले खूप खूप धन्यवाद. चला पुढील भाग बघणार आहोत. पुढील भाग आहे भाग तीन. भाग तीन आणि चार इथे मी तुम्हाला फक्त इथे फॉर्मॅट दाखवतोय. या संदर्भात आपण भाग एक नवीन व्हिडिओ आपण इथे घेऊन येऊ, कारण की याच्यातच जर घ्यायचं झालं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. भाग तीन मध्ये प्रतिवेदन अधिकाऱ्यांची माहिती असते आणि भाग चार इथे आपलं सर्व माहिती पुनर्विलोकन अधिकारी भरत असतात. तिथे काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना आणि गुणांची विभागणी कशा पद्धतीने, म्हणजे आपली श्रेणी आपल्याला A plus A, B plus B ब जशा पद्धतीचा असेल तो कशा सूचना दिलेल्या आहेत त्यानुसार असतो आणि शेवटी सहपत्र असतं. हे आपण सविस्तर पुढच्या भागामध्ये आपण व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.